वसई रोड येथे महामार्गावर हायड्रोजन वाहून नेणाऱ्या वाहनाचा अपघात. वसई रोड येथे महामार्गावर हायड्रोजन वाहून नेणाऱ्या वाहनाचा अपघात झालेला आहे. खोपोलीतील अपघातग्रस्तांची टीम तिथे दाखल झालेली आहे. वाहनातील सर्व सिलेंडर हे रस्त्यावर पडून विखुरले गेले असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. यातील काही सिलेंडर लीकेज आहेत. त्या कारणामुळे आणि त्या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी अपघातग्रस्तांची टीम त्या ठिकाणी मदतीसाठी दाखल झालेली आहे. कोणताही अनर्थ होऊ नये यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणा, फायर टेंडर आणि ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी सज्ज आहेत आणि मदतीसाठी पोहोचले आहेत. कोणतीही जीवितहानी तिथे होऊ नये यासाठी तिथून वाहतूक बंद करण्यात आली आहे.